नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. विषय आहे व्हिटॅमिन B12ची डिफिशियन्सी. मित्र हो, हल्ली या आजाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. खास करून नॉर्थ इंडियामध्ये तर साधारण 45 ते 50% लोकांच्या मध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता दिसून येत आहे. यावरून आपल्याला या आजाराचं गांभीर्य लक्षात येतं आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हिटॅमिन B12च्या संबंधित चार महत्त्वाचे मुद्दे सविस्तर सांगणार आहे. त्यामध्ये नंबर 1 असेल vitamin B12 आपल्या शरीरामध्ये नेमकं काय काम करतं. नंबर 2, व्हिटॅमिन B12ची शरीरामध्ये कमतरता का बरं निर्माण होते. नंबर 3, व्हिटॅमिन B12ची कमतरता निर्माण झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये कुठली कुठली चिन्ह आणि लक्षणं दिसून येतात. आणि नंबर 4, सगळ्यात महत्त्वाचं, शाकाहारी लोकांच्यामध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता आयुष्यभर होऊ नये म्हणून काय काय करायचं याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती अगदी थोडक्यात सांगणार आहे. मात्र विनंती असेल, व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा घेऊया, तो म्हणजे व्हिटॅमिन B12चं आपल्या शरीरामध्ये नेमकं काय काम असतं. व्हिटॅमिन B12ची आपल्या शरीरामध्ये 5 मुख्य कामं असतात. नंबर 1, शरीरामध्ये लाल रक्तपेशी चांगल्या प्रकारे बनवणं, निरोगी बनवणं. नंबर 2, शरीरातील सर्व पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा करण्यासाठी मदत करणं. नंबर 3, सेंट्रल नर्व्हस सिस्टीम अर्थात केंद्रीय चेतासंस्था आणि चेतापेशी, मेंदू याचं आरोग्य चांगलं राखणं, त्यांचं काम व्यवस्थित पार पाडण्यासाठी मदत करणं. नंबर 4, शरीरामध्ये एनर्जी आणि उत्साह वाढवणं. आणि नंबर 5, शरीरामध्ये DNA सिंथेसिससाठी मदत करणं, अर्थात DNA तयार करण्यासाठी महत्त्वाची भूमिका निभावणं. यावरून आपल्याला व्हिटॅमिन B12च्या शरीरामधलं महत्त्व लक्षात येईल. आता पाहूया दुसरा महत्त्वाचा मुद्दा, व्हिटॅमिन B12ची शरीरामध्ये नेमकी कमतरता कशामुळे होते. त्यामध्ये सगळ्यात पहिलं, आहारामध्ये vitamin B12 युक्त पदार्थांचा समावेश कमी असणं किंवा अजिबातच न घेणं. नंबर 2, vitamin B12 आहारामध्ये असणं परंतु शरीरामध्ये ते व्यवस्थितरित्या आतड्यामध्ये, पोटामध्ये शोषून न घेतलं जाणं. आणि नंबर 3, काही विशिष्ट आजार किंवा त्या आजाराच्यासाठी खूप दिवसापासून चालू असणारे औषधोपचार याचा साईड इफेक्ट म्हणून देखील व्हिटॅमिन B12ची कमतरता आपल्या शरीरामध्ये होऊ शकते. खास करून वजन जास्त असणं, लठ्ठपणा असणं, अपचनाच्या संबंधित त्रास असणं, सतत पोट गच्च होणं, पोटामध्ये गॅस होणं, जेवण झाल्यानंतर लगेचच संडासला जावं लागणं, सतत ताणतणाव, चिंता, काळजी असणं, सोबतच डिप्रेशन, अन्झायटी, मानसिक विकार, हृदयरोग, डायबिटीस यासारख्या आजारांवर खूप दिवसापासून औषध गोळ्या चालू असणं किंवा त्याचा साईड इफेक्ट म्हणून सुद्धा व्हिटॅमिन B12ची कमतरता होऊ शकते. ज्या लोकांना वारंवार ॲसिडिटी होते, पित्ताचा त्रास होतो म्हणून ते सतत डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अँटासिड किंवा पित्ताच्या गोळ्या खातात, पित्ताची औषधं पितात, याचा परिणाम म्हणून देखील व्हिटॅमिन B12ची कमतरता निर्माण होऊ शकते. ज्या महिला गर्भनिरोधक गोळ्यांचा जास्त अतिप्रमाणामध्ये वापर करतात, वारंवार खातात, अशा महिलांना देखील व्हिटॅमिन B12ची कमतरता होण्याची शक्यता जास्त आहे. सोबतच कुठल्याही आजारासाठी खूप जास्त वेळासाठी डॉक्टरांच्या शिवाय अँटीबायोटिकचा वापर करणं हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. आणि सगळ्यात शेवटचं महत्त्वाचं कारण ते म्हणजे वाढतं वय. तर मित्र हो, ही झाली व्हिटॅमिन B12ची कमतरता होण्यामागची कारणं. आता पाहूया व्हिटॅमिन B12ची कमतरता शरीरामध्ये निर्माण झाल्यानंतर शरीर कुठले कुठले सिग्नल देतं, शरीरामध्ये कुठली चिन्ह आणि लक्षणं दिसून येतात. त्यामध्ये सगळ्यात पहिलं सतत डोकं दुखणं, डोकं जड पडणं. नंबर 2, विनाकारण थकवा येणं, कुठलंही शारीरिक कष्ट न करता किंवा व्यायाम न करता लगेचच थकून जाणं किंवा थोडं जरी कष्ट केलं तरी लगेचच दम लागणं, लगेचच ते काम बंद करून निवांत आराम करावं असं वाटणं. नंबर 3, वारंवार तोंड येणं आणि काही केल्या ते लवकर बरं न होणं. नंबर 4, शरीरातली एनर्जी कमी होणं, उत्साह कमी होणं, बसल्या बसल्या दम लागणं किंवा थोडं जरी चाललं तरी दम लागणं, शरीरामध्ये लाल रक्तपेशी आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होणं, ज्याला आपण ॲनेमिया, रक्तक्षय किंवा पांढरा कावीळ असं म्हणतो. यामध्ये त्वचेचा रंग फिक्कट पडतो, त्वचा निस्तेज होते, सोबतच शरीरामध्ये अपरिपक्व रक्तपेशी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये तयार होतात आणि त्या अपरिपक्व असल्यामुळं त्यांचं वेळेआधी, त्यांचं आयुष्य संपण्याआधी लिव्हरमध्ये विघटन होतं, ब्रेकडाऊन होतं, चा परिणाम म्हणून लिव्हरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बिलिरुबिन तयार होतं आणि शरीरामध्ये, रक्तामध्ये ह्या बिलिरुबिनची लेवल वाढल्यामुळं शरीरामध्ये त्वचेवरती, डोळ्यांवरती, नखांवरती पिवळसरपणा येतो, ज्याला आपण कावीळ किंवा जॉन्डिस असं देखील म्हणतो. नंबर 5, हातापायाच्या तळव्याची आग होणं, बगबग होणं, मुंग्या सतत येणं. कारण व्हिटॅमिन B12 हे चेतापेशींच्या वर असणारं आवरण बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावत असतं. जेव्हा व्हिटॅमिन B12 कमी होतं तेव्हा या चेतापेशींच्या वरचं आवरण निघून जातं आणि तिथं जास्त ते संवेदनशील होतात, मुंग्या येतात, आग होणं किंवा जास्त भगभग पडणं अशा प्रकारच्या देखील समस्या उद्भवू शकतात. नंबर 6, मानसिकतेमध्ये बदल होणं, सतत मूड बदलणं, उदास वाटणं, चिंताग्रस्त होणं, विनाकारण कुठल्या तरी गोष्टीची काळजी करत बसणं आणि मनामध्ये सतत नकारात्मक विचार येणं. मित्र हो, ही सगळी कारणं इतर कुठल्याही आजारामध्ये दिसू शकतात, मात्र अशी लक्षणं दिसत असल्यास लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेऊन व्हिटॅमिन B12ची रक्तातली पातळी तपासून पाहावी. डॉक्टर तुमच्या व्हिटॅमिन B12 डिफिशियन्सीचं योग्य निदान करतील आणि त्यानुसार योग्य आहार आणि योग्य औषधोपचार तुम्हाला सजेस्ट करतील. आता पाहूया सगळ्यात शेवटचा चौथा महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे व्हिटॅमिन B12ची कमतरता शाकाहारी लोकांच्या मध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून का बरं येते आणि ती येऊ नये म्हणून काय करायचं, नीट लक्ष देऊन ऐका. तर मित्र हो, व्हिटॅमिन B12चा जास्त खात्रीशीर सोर्स हा प्राणीजन्य आहार, प्राणीजन्य पदार्थ मानला जातो. मात्र सर्वांनाच नॉनव्हेज अर्थात मांसाहार करायला आवडत नाही, कुणाला तो पचत नाही, कुणाकुणाच्या घरी तो मांसाहार करण्याची संस्कृतीच नसते, पहिल्यापासून त्यांच्या घरी कोणी खातच नाही. अशा वेळी अशा लोकांना व्हिटॅमिन B12ची कमतरता होऊ नये म्हणून काय करायचं, तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं ते म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ. काही जण म्हणतील की मला दूध पण जमत नाही, दूध खाल्लं तर मला उलटी होते किंवा पचत नाही, अपचन होतं, दुधाची चव आवडत नाही, दुधाचा वास आवडत नाही. असं जर असेल तर मग काय करायचं, तर सगळ्या मग अशा लोकांनी ताजं ताक आणि दही आवर्जून खायचं, कारण ताकामध्ये आणि दह्यामध्ये अजून जास्त प्रमाणामध्ये व्हिटॅमिन B12 तुम्हाला मिळण्याची शक्यता असते, कारण फर्मंटेशन, किण्वन होण्याची जी प्रक्रिया असते त्यामुळं इथं चांगले बॅक्टेरिया देखील वाढतात आणि त्याच्यामुळं व्हिटॅमिन B12ची मात्रा देखील या दह्यामधले आणि ताकामधली जास्त आपल्याला लागू पडण्यासाठी मदत होते. यासोबतच पनीर देखील एक महत्त्वाचा पदार्थ आहे जो दुधापासून बनवतो, ज्याच्या सेवनामुळे देखील आपल्याला व्हिटॅमिन B12ची कमतरता भरून काढता येऊ शकते. दुसरा पदार्थ व्हिटॅमिन B12नी रिच असणारा, श्रीमंत असणारा, तो म्हणजे पालक. परंतु पालक खाताना आवर्जून एक काळजी घ्यायची की पालक अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग चिरायचा. जर तुम्ही अगोदर चिरून घेतला आणि मग तुम्ही त्याला धुतलं तर त्याच्यामध्ये असणारं हे वॉटर सॉल्युबल म्हणजे पाण्यामध्ये विरघळणारं व्हिटॅमिन B12 नावाचं जीवनसत्व हे निघून जाऊ शकतं, त्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. सोबतच पालक भाजी शिजवत असताना त्याच्यावरती झाकण ठेवा, उघडं ठेवू नका. पालक भाजी शिजल्यानंतर बरेच जण ते शिजलेलं पाणी काढून टाकतात आणि त्याची मग नंतर भाजी बनवतात, असं अजिबात करू नका. शिजवलेलं पाणी देखील भाजीसाठी आवर्जून वापरा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामधलं व्हिटॅमिन B12 मुबलक प्रमाणामध्ये मिळण्यासाठी फायदा होईल. यासोबतच तुम्ही आठवड्यातून एकदा पालक आणि पुदिन्याचा ज्यूस देखील घेऊ शकता, जो अत्यंत चवीला चांगला आणि पोषक देखील आहे. नंबर 3 आहे मोड आलेली कडधान्य. आता मोड आलेली कडधान्य खात असताना ती कच्ची अजिबात खाऊ नका, ज्यामुळे तुम्हाला अपचन होऊ शकतं, पचायला जड जाऊ शकतं, पोटामध्ये गॅस होऊ शकतो. अशा वेळी त्याला थोडंसं वाफवून किंवा उकडून देखील तुम्ही ते खाऊ शकता. शाकाहारी लोकांसाठी याच्यामध्ये असणारे vitamin B12 तर लागू होईलच, पण याच्यामध्ये असणारी अनेक इतर पोषक तत्व, खनिज, मिनरल्स, फायबर्स याचा देखील आपल्या पचनशक्तीला आणि एकूण आरोग्याला अत्यंत चांगला फायदा होईल. नंबर 4, पिकलेली केळी. यामध्ये देखील vitamin B12 आहे. जर तुम्ही केळीचे नियमित सेवन करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. केळीचे अजून कुठले कुठले चांगले फायदे असतात, कुणी खावी, कुणी नाही खावी, कधी खावी, किती खावी याबद्दलचा सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणारा व्हिडिओ आपण चॅनलवरती बनवला, त्याला देखील तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिला. जर तुमच्यापैकी हा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर आवर्जून चॅनलला भेट देऊन पहा. नंबर 5, आंबवलेले पदार्थ, जसे की इडली असेल, डोसा असेल, उत्तप्पा असेल, ढोकळा असेल, हे सगळे पदार्थ तयार होत असताना एक फर्मंटेशनची प्रक्रिया, ज्याला आपण किण्वन असं म्हणतो, हे होत असताना तिथं काही चांगल्या बॅक्टेरियाची वाढ होते आणि याच्यामुळे तिथे vitamin B12 आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतो. तर हे झाले सगळे पदार्थ. हे सगळे पदार्थ खाऊन सुद्धा जर तुम्हाला व्हिटॅमिन B12ची कमतरता होत असेल असं वाटत असेल तर अशा वेळी लक्षात घ्या की vitamin B12 तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित शोषलं जात नाही, कुठेतरी पचनामध्ये, कुठेतरी शोषणामध्ये तुमच्या गडबड झाली आहे, कुठेतरी बिघाड झाला आहे. अशा वेळी त्या अपचनाचं, बिघडलेल्या शोषणाचं व्यवस्थित कारण डॉक्टरांच्या सल्ल्यानं, डॉक्टरांच्या मदतीनं समजून घ्या, ते दूर करा. नक्कीच तुम्हाला त्याचं ॲब्सॉर्प्शन चांगलं होईल आणि तुम्ही खाल्लेल्या आहारातील vitamin B12 तुमच्या शरीराला लागू पडेल. सोबतच या सगळ्या पदार्थांच्या मध्ये असणारे vitamin B12 शरीराला लागू होण्यासाठी पचनशक्ती सुधारणं अत्यंत महत्त्वाचं असतं. ही पचनशक्ती सुधारण्यासाठी तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये अर्थात lifestyle मध्ये सुधारणा करा. वेळेवर जेवा, वेळेवर झोपा, अवेळी खाऊ नका, काहीही अचरबचर खाऊ नका, व्यायाम करा, योगासनं करा, सूर्यनमस्कार घाला, पोटाचे व्यायाम करा, प्राणायाम करा. या सगळ्या गोष्टींच्यामुळे तुमचं चयापचय अर्थात मेटाबॉलिझम वाढेल आणि ॲब्सॉर्प्शन अर्थात शोषण देखील चांगल्या प्रकारे वाढेल, ज्यामुळे फक्त व्हिटॅमिन B12च नाही तर सगळीच जीवनसत्व, सगळीच पोषक तत्व, सगळीच खनिज तुमच्या शरीरामध्ये आहाराच्या माध्यमातून आलेली शोषली जातील आणि तुम्हाला त्याचा चांगला फायदा देखील होईल. यासोबतच योग्य झोप घेणं देखील आपल्या पचनशक्तीच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. जे लोक उशिरा झोपतात, ज्यांची झोप व्यवस्थित होत नाही, ज्यांना निद्रानाश आहे, अशा लोकांच्यामध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता निर्माण होण्याची शक्यता जास्त आहे, कारण झोपेचा आणि आपल्या पचनशक्तीचा अत्यंतिक जवळचा संबंध आहे. सोबतच तंबाखू, गुटखा, बिडी, सिगारेट, पान मसाला आणि दारूचं कुठल्याही प्रमाणामध्ये, कितीही प्रमाणामध्ये अजिबात सेवन करू नका, कारण हे सगळे पदार्थ आपल्या खाल्लेल्या अन्नामध्ये असणारी पोषक तत्व शरीरामध्ये शोषून घेण्यासाठी अडथळा आणतात. परिणामी आपल्याला कितीही चांगले पदार्थ खाल्ले, कितीही औषध गोळ्या खाल्ली तरी आपल्या शरीराला ती जीवनसत्व, ती पोषक तत्व लागू पडत नाहीत. त्यामुळे कुठलंही व्यसन करू नका. खरं तर vitamin B12 वाढवण्यासाठी गोळ्या आहेत, इंजेक्शन आहेत, पण मात्र सगळ्या गोष्टी तुम्ही करता, सगळ्यांच्यामुळे तुमची व्हिटॅमिन B12ची कमतरता दूर होईल, पण तात्पुरतीच. लक्षात ठेवा. जर तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या व्हिटॅमिन B12ची कमतरता दुरुस्त करायची असेल, नाहीशी करायची असेल, तर अशा वेळी मात्र जीवनशैलीमध्ये बदल करणं, आता सांगितलेले सगळे शाकाहारी पदार्थ योग्य वेळेला योग्य प्रमाणामध्ये आहारामध्ये घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर आणि तरच तुमच्या व्हिटॅमिन B12ची कमतरता कायमस्वरूपी नाहीशी होऊ शकते. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील नॉनव्हेज न खाता शाकाहारी पदार्थांच्या माध्यमातून त्यांचं vitamin B12 वाढवता येईल, त्यांची कमतरता त्याच्यामध्ये होणार नाही, परिणामी त्यांना त्याची लक्षणं दिसणार नाही आणि ते मनानं आणि शरीरानं ठणठणीत राहतील. चा परिणाम म्हणून तुम्हाला ते thank you म्हणतील, मला देखील ते दुवा देतील. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, चॅनेलवरती जवळपास 1600 व्हिडिओ आरोग्यविषयक माहिती सांगणारे तयार झालेले आहेत, आवर्जून भेट द्या आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.